मंडळी नमस्कार. आता मी सध्या आमचा नवघरे भावकीचा जो देवार आहे इथे आहोत आणि इथे माझे चुलते, माझे काका बाबू नवघरे यांच्याकडून आपण बरंच काही जाणून घेणार आहोत. तर माझ्या बरोबर आपण जोडून राहा आणि माझ्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईबर जरूर करा. आणि नवरात्रामध्ये घटाची पूजा कशा पद्धतीत करतात हे आपण सध्या पाहणार आहोत.
आरती म्हणून सर्व करून घ्यायचं असतं ना, काय करा पुढे. माते की जय, सर्वभवानी माते की जय, जोगेश्वरी माते की जय, कुलस्वामी माते की जय.
जय. आता देवांची पूजा कशी?
हे पूजा करायची, देवाची पूजा करायची पहिले पाणी मारायचा, फुलांनी शिपायचा. नाही, पहिली इथून नाही सुरुवाती, पहिली सुरुवात इथून करायला पाहिजे. पहिला माती आणायची, माती आणायच्यानंतर ती जेव्हा गोमेताला आणायचा आणि गोमेताला शिपायची माती.
सुरुवात.
गोमेताला शिपल्याच्यानंतर वाटला चौरंग देव बाहेर काढायचा. देव बाहेर काढून तो देव बाहेर न्यायचा, बाहेर न्यायचा, बाहेर पूजा त्याची दह्या दुधाने आंघोळी घालायची बाहेर नेऊन, आणि तिथनं आल्याच्यानंतर त्याची आरती करायची. पडवीत आरती केल्याच्यानंतर घरात आणायचा आणि घरात आणल्यानंतर परत तिथे देव धुवायचा बाहेर. ते धुतल्यानंतर ते दुधा दह्याने साखरेने देव धुवायचा, परत त्याला तीर्थ बनवायचा आणि तो तीर्थ बनवल्यानंतर परत इथं कणा काढून चौरंग मांडायचा.
हां.
चौरंग मांडल्यानंतर परत चौरंग मांडल्यावर तो कालकाचे घट बांधायचा. कालकाचा घट बांधून तो नारळ ठेवायचा आणि तो नारळ ठेवल्यानंतर मग नंतर इथं घमेल ठेवायचा. त्या घमेलला वाटला हे लावायचे, हां, रिकामा घमेल ठेवून त्याला आटी बांधायची सगळ्याला.
रिकामा ठेवायचा. हां.
नारळा टोपलीला आटी, ह्याला आटी, टोपल्याला आटी, या ह्याला आटी. त्याशिवाय तिकडं पतीर भरायचा.
हां.
पतीर भरायच्या टायमाला पहिला जोगवा मागायचा. जोगवा मागायच्या नंतर पतीर भरायचा आणि तो पतीर भरल्याच्यानंतर त्याच्यात 7 मुठी तांदूळ टाकायचे. घरातले चिमटीवर तांदूळ घरातले घ्यायचे आणि 7 मुठी टाकायच्या. 7 मुठी टाकायच्या, तो जोगव्या सकट तो काय असणार त्यात टाकायचा. आणि त्यानंतर टोपला मांडायचा. टोपला मांडल्यानंतर त्यामध्ये थोडी 7 मुठी माती टाकायची. 7 मुठी टाकल्याच्या माती टाकल्यानंतर वाटली नंतर थोडी भरपूर माती टाकायची ह्याची पशाने. ती माती टाकल्या टोपल्याची लेवल झाली का रो पेरायचा. रोला दूध गोमेतार मारायचा. दूध गोमेतार मारून तो भिजवून ताटामध्ये असा माटला मारून हे करायचा आणि नंतर रो पेरायचा. रो पेरल्याच्यानंतर परत त्याला हे तांब्या घ्यायचा, कळस. कळस बनवायचा. कळसाला 5-7 बोटं वाटायची, ओढायची. आंब्या टाला आणायचा आणि तो त्याला आटी बांधायची. आटी बांधून तो सगळा तयार आंब्याच्या टाल्यात त्यात ठेवायचा आणि तो घट उभा करायचा. उभा हो, तांब्या.
रोजच्या आतमध्ये तांब्या ठेवलेला आहे, कळस आहे.
कळस. त्या रोजच्या आतमध्ये कळस आहे. त्या कळसामध्ये हे ठेवायचं, पाणी टाकायचं आणि त्यात एक सुपारी, एक पाना, 15 सुपाऱ्या, 15 रुपये असे देवाच्या इड्यावर लागतात आणि 15 सुपाऱ्या आणि 3 नारळ, 3 नारळ, 25 पाना, अशा सर्व गोष्टी लागतात.
हां.
त्यानंतर मग तो पेरल्याच्या नंतर त्याला पाणी मारायचा आणि पाणी मारून झाल्याच्यानंतर थोडासा पाणी मारायचा नामिंद्राला आणि नंतर <coughs> घट ठेवायचा. घट ठेवल्यानंतर ती त्याची ती विधी बोलायची. ती विधी बोलायला सुरुवात करू काय?
हां.
प्रथम घटक अष्टम गुरु अष्टजो नमित करता नवजोड उन्माड करता 13 जुना अभेद तवेद गौरी गौरी तीन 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 त्रिलोकी दिनार कोकिंडाज मिया सिंगिना जयशंकर अपघट तपघट सोनेरी घट पार्वतीपासून वंश वंशापासून नर नरापासून बासिंग नर बासिंग नरापासून सूर्यमंडल कोण कोण धार्यात निवडण्यात भस्मशिवा भस्मामृता गुरुच्या पादुका आत पुरुष आदेश आदेश.
आदेश आदेश.
हां, तिथनं मग नंतर ज्योत लावायची.
काय?
ज्योत लावायची. ज्योत.
ज्योत.
ज्योत म्हणजे समय.
समय.
ज्योत लावायची. ज्योत ज्योत महाजन की कती बाळा सिंह देखो संत की ज्योत की तमाशा हिमी प्रिय ज्योत निर्मळ काया अखंडी ज्योत सरबत बाया देखो संत की ज्योत की तमाशा. त्यानंतर परत घटाचा पदविधी बोलायचा परत.
हां.
प्रथम अष्टम गौरी अष्टम नमित करता नवजोड उर्माल करता 13 जुन अभेद तबेद गंगा गौरी कोची सुंदापती तीन त्रिलोके दिनाराज कोकिंडाज मिया सिंगिना जिजंकार अपगड तबगड सोनेरी गड पार्वतीपासून वंश वंशापासून नर नरापासून बासिंग नर बासिंग नरापासून सूर्यमंडल कोण कोण धार्यात निवडण्यात भस्मशिवा भस्मामृता गुरुच्या पावदुका आत पुरुष आदेश आदेश.
आदेश आदेश.
आता झाला. त्यानंतर तीर्थ बनवायचा. तो पूर्णापत्र. पूर्णापत्र पहिला आदेश गुरुनी केला ओ ओ पेला ओ गुरु प्रे कंपाल ओ आदेश आदेश.
आदेश आदेश.
हां, तिथनं परत गुळगुळी भरायची. म्हणजे चिलीम.
चिलीम.
चिलीम. काली काली महाकाली इंद्र देवनांदी सडे आओ देवनांद लोक दत्तश्री आंदे ताडे आणि माडी धारक्यावर सुरमुखी अंगाराचे आंगरे शिवाराचे गोंगडी नवनाथ चौनाई जोगी आत पुरुष आदेश आदेश.
आदेश आदेश.
हा इथे घटाचं स्थापना पूर्ण झाली.
हां.
आता ह्याच्या पुढची विधी आहे ती वेगळी. आता ते उठताना बोलायची, आता नाही बोलणार.
हां. हां, म्हणजे 9व्या दिवशी.
नवव्या दिवशी.
यावर्षी 10 दिवस आहेत.
हां, तेच काय असेल ती नंतर बोलायचं.
हां, आणि आपल्या ह्या देवामध्ये देवींची स्थापना काय, नावं काय?
आता काल काय सालबाई भवानी, कुळ जोगेश्वरी आणि कुलस्वामी आणि आयांचा नारळ एक ठेवतात, हे पानाचा विडा.
आपली जन्माला आलेली कुलदेवी, त्या कुलाची सेवा करायची. हे आपण जे नंतर देव आणतात ते आपण सेवा करण्यासाठी आणतात, आपल्याला सोसाठी. आता सर ही कुलस्वामी आपले पूर्ण हक्काची आहे आणि तिच्यावर सर्व अखंड भावकी आज 65 35 घरांची भावकी आहे. 35 घरांच्या भावकीची आपली ही कुलस्वामी आहे. आणि पूजा त्यांनी नित्यनियमान कोण करेल तर अतिशय चांगला आहे.
आता तुम्ही ही भेंडीची पानं जास्त भेंडीची फुलं जास्त लावलेली आहेत, काय सांगाल?
ही भेंडीची फुलं कशासाठी? एक देवाला सो आणि देव फुलाचा आणि वासाचा भुकेलेला, देव फुलाचा आणि वासाचा भुकेलेला आणि धुपाचा, याशिवाय काही देवाला नको. देवाला नारळाचा पाणी उडवायला का देव समाधान झाला. खोबरा खाईत नाही का पाणी ना नैवेद्य तुम्ही आणलेला खाईत नाही. फक्त तुम्ही देवाला प्रत्येक ह्याला येणी ह्या येण्या आणाल तर त्या फायदेशीर आहेत, त्या देवाला घालू शकता आपण.
आणि
येण्यात आता ते आपल्याकडे चार देव आहेत, चार देवांना चार येण्या आणल्या आहेत, तर ते चार येण्याला महत्त्व आहे.
सुरू.
आपल्याला भेंडीची फुलं हे आपल्या शेजारी पाजारी भेटतात आपल्या गावामध्ये आणि आपल्या परिसरात इथे दारा वाटली ही ह्याची फुलं भेटतात, भेंडीची फुलं भेटतात, जास्वंदीची फुलं भेटतात आणि याच्यात वेगळी वेगळी फुलं भेटतात.
भेंडीची, जास्वंदीची.
आणि ते आपल्या शेजारी आपल्याला काही बाजारपेठेत आपल्या जवळ नाही तर बाकीच काही वस्तू आपल्याला गजरं बिजरं हे याने आणता येत नाही, पण ते याने आपण आणतो. पण तरी बाकीची फुलं काय प्रत्येकाला आपण आणू शकत नाही. तिलाचा फुल आपल्याला मेन लागतो, पहिल्या मालला आणि शेवटच्या मालला ही फुलाची तिलाचा फुल पाहिजे.
आज सातवी माळ आहे की सहावी?
सातव्या मालला सहावी आहे, पण ते आपल्याला लागतो आणि तो तिलाचा फुल आणायच पाहिजे.
सहावी आहे.
पेरायचा म्हणजे का रोचा एक हे आहे, रोची जेवढी पाणणूक करू तेवढा रो आपला ह्याने होतो. त्याला खरा म्हणा तर सुटका सुव्यारात अजिबात जमत नाही. सुटक्या सुव्यारात गेल्यानंतर इथं देवाची पूजा करायची नाही किंवा देवाला लांबून पाया पडायचा पण आतमध्ये देवाला यायचा नाही. आणि ते न येताना येताना आपल्याला ते रो चांगला सुशिक्षित व्हायला पाहिजे. तर त्याची उठल्यावरती पहिली पाणी शिपायचा. पाणी शिपून झाल्याच्यानंतर त्याला गोमेतार मारायचा. गोमेतार मारायच्यानंतर आपल्या अंगाला संपूर्ण गोमेतार मारायचा. आपण थोडासा गोमेतार तीर्थ म्हणून घ्यायचा आणि तो तीर्थ म्हणून घेतल्यानंतर आतमध्ये सर्व देवपूजा करायची सुरुवात करायची. आणि ती फुलं देवपूजा केल्याच्यानंतर तो रो आपल्या सर्व भावकीला किंवा जे पुजारीला सर्वाला समाधायक असतो आणि तो सर्वांना हे लाभदायक होतो, पाहून होतो.
पावन होतो.